हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा नाश्ता वगैरे? आणि फायनली मी माझा सगळं आवरलेला आहे आणि आता मला कपडे चेंज करून निघायचे, कारण आज थोडंसं व्हिडिओ वगैरे बनवली इन्स्टासाठी, त्यामुळे मी हा ड्रेस वेअर केला होता आणि आता आवरून निघायचे मला, म्हणजे कपडे चेंज करायचे, एक छोटासा व्हिडिओ बनवते आणि मग निघते. तर मला म्हणजे मी जे काल व्हिडिओ टाकले ना त्या संदर्भातच मला थोडंसं बोलायचं आहे. हो, मी असंच डायरेक्टली लगेच कुणावरती विश्वास ठेवत नाही आणि मला पण कुठेतरी वाटते की काहीतरी फसवणूक असेल, काहीतरी चुकीचं असेल, म्हणून मी पण त्या गोष्टी नाहीही करत आहे, म्हणजे इग्नोर करत आहे त्या गोष्टी. आणि थोडासा वेळ लागेल प्रत्येक गोष्टीला, कसं आहे लगेच होणार नाही. आणि मी ते पण म्हणत नाही आहे की नाही का कुणीतरी आपल्याला ही करावं आणि मग आपण त्या विषयावरती लगेच पटकन निर्णय घ्यावा, अशातला नाही आहे तो विषय. आणि मी तर स्पेशली तुम्हाला माहिती आहे मी पटकन कुठलेही निर्णय घेत नाही. इथे बघा निशाण पडतात बरं का, इथे इथे ना निशाण पडतात म्हणून मी जास्त यूज करत नाही, परंतु आता लावलं होतं कारण डोळ्यांना खूप त्रास होतो मग माझ्या, लगेच असं डोळ्यातनं पाणी येणं वगैरे असा प्रकार होतो आणि त्यामुळे तर तो नंबरचा आहे, काही शो म्हणून लावलेला नाही आहे. आणि काय आहे माहिती आहे का, त्यांना रिप्लाय देऊन आठवडा होऊन गेला आहे, त्या व्यक्तींना मेसेज करून मला आठवडा होऊन गेलेला आहे, तरीसुद्धा मी त्याला डिटेल्स दिलेला नाही आहेत बरं का, डिटेल्स माझ्या दिलेल्या नाही आहेत आणि ना मेल केला आहे ना फोटो पाठवले, काहीच मी हे केलेलं नाही आहे. मला परत मेसेज आल्यामुळं तुमच्याशी ती गोष्ट शेअर करावी लागली, फक्त विषय एवढाच आहे. काय की परत मला हे केलं गेलं, विचारलं गेलं मेसेज करून, म्हणून मी थोडंसं हे केलं. परंतु मी बरंच काही चेक केलेलं आहे, त्याच्यामुळं मला लक्षात आले. यूट्यूबचं पण चॅनल आहे त्या व्यक्तीचं, दोन वर्षापूर्वी त्यानं व्हिडिओ टाकलेले, तर ते दोन वर्षाच्या नंतर परत तो ॲक्टिव्ह पण नव्हता. I think काय प्रॉब्लेम काहीच मला नाही माहिती. मग मी ते सगळं जरा थोडंसं चेक केले. असो ज्याची त्याची मर्जी, बरोबर की नाही, पण आपल्यासोबत कुणीतरी आपला गैरफायदा घेतला पाहिजे, कुणीतरी आपल्यासोबत टाइमपास केला पाहिजे, कुणीतरी आपला मजाक उडवला पाहिजे, असं नाही बनायचं आहे मला. आणि मी अशी नाही पण की कुणी काही म्हटलं की भुलते, बिलकुल नाही. मी मग आत्तापर्यंत मी अशी राहिलेच नसते, समजलं का.
माझ्या वाऱ्याला पण उभं राहायला लोक घाबरतात, ओळखीचे, आजूबाजूचे, जवळपासचे, बरं का. अशी मी राहिलेली आहे. असं जर असतं ना तर लाईफ खूप खूप बेकार आहे. आणि म्हणजे नाही का, सध्याचं वातावरण खूप बेकार आहे, पहिल्यासारखं नाही आहे. पहिलं पहिलं बी होतं पण एवढं नव्हतं, आता खूप अवघड आहे, बरोबर की नाही? महिलांसाठी, मुलींसाठी आणि पुरुषांसाठी बी. बाबा मी एकाच बाजूनं नाही बोलत, पुरुष बी म्हणजे नाही का, पुरुष पण सेफ नाही आहेत, पुरुषांवर सुद्धा अत्याचार होतात, पुरुषांवर सुद्धा भरपूर काही काही प्रकार होतात, त्यामुळे एवढं काही विशेष नाही आहे, बरोबर की नाही? तर मला सांगायचा मुद्दा एकच आहे, एक व्यक्ती आहे, एक व्यक्ती आहे आणि जे दुसऱ्यांना नावं ठेवतात, बरं का, जे दुसऱ्यांना नावं ठेवतात ते स्वतः काय करतात. एका बाईनी, म्हणजे मला सांगायचं आहे, फक्त रिझन द्यायचं आहे तुम्हाला, एका वे बाईनी स्लीवलेस स्लीवलेस ब्लाऊज घातलं होतं आणि व्हिडिओ बनवला होता मी, बरं का. तर त्यावरती त्या बाईंनी असं म्हटली होती की बाई झंपर घालायला विसरली. बघा आता ती तर झंपर म्हणते त्याला, ब्लाऊजसुद्धा नाही, तर विचार करा ती बाई कशी असेल. तर ही बाई झंपर घालायला विसरली असं म्हणून तिनं त्या व्हिडिओलाही केलं होतं माझ्या, बरं का. आणि हा विषय आहे ह्याचा, टिकटॉकच्या नंतर मी कुठल्या ह्याला हे केलं होतं, काहीतरी होती ती ॲप. तर आणि आज आज ती स्वतः झंपर म झंपर म्हणणारी बाई आज स्वतः स्लीवलेस ब्लाऊज घालते, स्लीवलेस ड्रेस घालते. आणि तिला जर कोणी कमेंट्स केल्या ना तर त्यांना शिव्या देते, माय बहीण तुझी, माय तुझी म्हणून. आ मग ज्यां ज्या लोकांना आपण नावं ठेवलं त्यां आपण तीच करतोय. आणि आता तुला कुणी नावं ठेवायचं ग बाई? तुला कुणी नावं ठेवायचं? चला आम्ही तरी म्हणजे नाही का वाढलो, राहिलो, सिटीत राहतो आणि आजकालचा जमाना आम्ही ॲक्सेप्ट करतो, म्हणजेच की जनरेशन जशी आहे तसं वागतो किंवा जसं देश तसा वेश घेतो. बदलायला पाहिजे, मी म्हणत नाही आहे नाही बदलायला पाहिजे, माणसाने बदलावं, परंतु कमीत कमी दुसऱ्यांना नावं ठेवू नये कपड्यांवरून तरी. म्हणजेच ते स्लीवलेसला ही डायरेक्ट म्हटली होती, हिनं झंपरच नाही घातलं, झंपर घालायला विसरली वाटतं. आणि आज ती असे शॉर्ट स्लीव्जवाले कपडे घालते, टॉप घालते, काही घालते, मग आत्ता बरं चालतं, तू काय विसरती ग बाई? दुसऱ्यांना नावं ठेवण्याच्या पहिलं ना आधी आपण स्वतः किती पाण्यात आहे हे बघावं. आणि मी जर कुणाला नावं ठेवत असेल ना, मी फक्त उघड्या लोकांना नावं ठेवते. उघड्या म्हणजे असं अर्ध उघडं नाहीये, जे जी झाकायला पाहिजे ना ती उघडी करून फिरतात त्यांच्यासाठी फक्त मी बोलत असते. मी कधीही कपड्यावरून कुणाला जज करत नाही, कपड्यावरून कुणाचं कॅरेक्टर ठरवत नाही, आणि कपड्यावरून माणूसच नसतो. कपडे जसे घालतो तसाच माणूस असतो असं नसतं. ह्या विचाराची ह्या मताशी मी सहमत नाही. माझा फक्त मुद्दा, मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जी बोलले ना त्याचा मुद्दा एकच होता. डोक्यावरती वडणी आहे, कुर्ती घातली आहे आणि पायजमाच घातला नाहीये, ह्या मुद्द्याशी माझं हे होतं. आणि ती तर सोडा, पण बाकीचं पण घातलेलं नव्हतं म्हणून मी बोलले, नाहीतर शक्यतो मी बोलत नसते. मी काल जी बोलले ना त्याच्यावरून मला ते विषय आठवला की मी बोलले, परंतु मला पण कोणीतरी असं नाव ठेवलं होतं फक्त स्लीवलेस मी घालते, आणि मी आज बी मान्य करते आणि मी कधी बी मान्य करेल, मी स्लीवलेस कपडे घालते, मी शॉर्टसुद्धा घालते घालते. माझ्या घरात मुलांना आवडतं, मला आवडतं, मला बाकीच्याशी काहीच घेणं देणं नसतं, काहीच घेणं देणं नसतं मला. बाकीचं कोण काय करतंय, कोण नावं ठेवतं ह्याच्याशी मला काही घेणं देणं नसतं. परंतु दुसऱ्यांनी शॉर्ट कपडे घातल्यावर हसायचं, टिंगल करायची आणि परत आपण स्वतः तीच करायचं म्हणजे कितपत योग्य आहे, म्हणजे स्वतःला तरी लाज वाटली पाहिजे असं म्हणायचंय मला. तर दुसऱ्याला नावं ठेवणाऱ्यांनी जरा नावं ठेवताना विचार करायचा की आपण त्या गोष्टी करू नयेत परत, मग आपण तेच करायचं, दुसऱ्याची कॉपी करायचं, दुसऱ्याचं बघून आपण तसंच करायचं, तसेच ब्लाऊज घालायचं, तसंच राहणीची ॲक्टिंग करायची, तसंच ही करण्याचं ही करायचं. आणि दुसऱ्याची कॉपी करून दुसऱ्यांना नावं ठेवून दुसऱ्यांची कॉपी करायला लाज बी कशी वाटत नाही तुमच्यासारख्यांना काय माहिती, बरोबर की नाही? तर असो, त्यामुळं कुणाला नावं ठेवायचं नाही, कपड्यावरून कुणाचं कॅरेक्टर ठरवायचं नाही, फक्त पार सोडून देऊन वागायचं नाही, एवढं माझं मत आहे. मला सांगा, मी जर तसं मी जर म्हणण्यापेक्षा मी तर विचारच करू शकत नाही एवढ्या खालच्या लेवलला जाण्याचा, बरोबर की नाही? ज्याची ज्या तिची विचाराची लेवल, राहणीमानची लेवल आणि संस्काराची लेवल असते, ती मी सगळ्या गोष्टी पाळून आहे. परंतु काही गोष्टी मला स्वतःला जे आवडतात ना त्या पण करण्यात मी इंटरेस्ट ठेवत असते. जसं की मला छान छान कपडे घालायला, फॅन्सी कपडे घालायला आवडतं, छान राहायला आवडतं, व्हिडिओ बनवायला, सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहायला आवडतं, हे माझे छंद आहेत.
बाकी चुकीच्या गोष्टीचा छंद आपल्याला नाही येत आणि आपण ते जोपासत बी नाही आणि आपण ते विचार बी करत नाही लांब लांबपर्यंत. आपण आपलं कसं असते, मस्त खायचं, स्वस्त राहायचं, टपटीप राहायचं, टकाटकमध्ये राहायचं आणि छान विचार, छान हे ठेवायचे आपले, की आपल्या समोरून कुणी ओपन जरी गेला तरी आपण आपल्याला दिसत नाही, बरोबर की नाही? कारण ती त्याचं लाईफ आहे, त्यानं ठरवावी त्याला उघडं फिरायचे, नागडं फिरायचे, का अंग झाकून फिरायचे, का काहीतरी थोडंफार घालून फिरायचे, बरोबर की नाही? तरी पण काल जी मी त्या मुलीवरती बोलले ती मला चुकीचं नाही वाटत, पण जर कुणाला वाटत असेल ना तर त्याबद्दल सॉरी, खरोखर सॉरी. कारण मला कुणी नावं ठेवल्यानंतर मला वाईट वाटलं होतं, परंतु मी तशी नव्हती. मी फक्त स्लीवलेस कपडे घालते, शॉर्ट कपडे घालते आणि मी माझ्या घरात, म्हणून मी ना म्हणजे नाही का हे पण म्हणजे घरामध्ये सुद्धा मी व्हिडिओ बनवते ना त्यावेळेला मी शॉर्टवरती असते बरेचदा, थ्री फोर शॉर्ट घालते मी आणि घालते मी, त्याच्यात मला वेगळं काही वाटत नाही आणि त्याच्यात काही चुकीचं वाटत नाही आणि नाहीच आहे चुकीचं. काहीच न घालणं आणि काहीतरी घालणं याच्यामध्ये फरक असतो, बरोबर की नाही? आणि वातावरणानुसार कपडे पण यूज केले जातात, हे पण लक्षात घ्या. तर आता उन्हाळा स्टार्ट झालेला आहे, आता माझे कपडे शॉर्ट सुरू होणार होतील, तर ज्यांना कुणाला आवडणार नाही त्यांनी नावं ठेव ठेवत राहा. आणि ज्याला कुणी आवड ज्याला कुणाला आवडते, ज्याचे विचार चांगले, त्याचे आचार चांगले, तो व्यक्तीचं स्वागत आहे. ज्यांचे विचारच घाण आहेत आणि जे कपड्यावरून कॅरेक्टर ठरवतात त्यांना राम राम, दुरूनच, बरोबर की नाही? <laughs> तर सांगायचा मुद्दा एकच आहे की करा तुमचे शौक पूर्ण करा, पण लिमिटमध्ये राहून, मर्यादा पाळून कराव्या, माझं असं मत आहे. आणि राहिला प्रश्न, तर आता मी त्या एका नालायकानं, हा चला जाऊ दे, त्यांची क कमेंटचं मला उत्तर पण मी पण दिलेलं आहे, सचिनने पण दिलेलं आहे, त्याच्यामुळे एवढं काही नाही आहे. परंतु मला म्हणजे एखाद्या व्यक्तीने एखादा मुद्दा मांडलाय तर लगेच आपण काहीतरी बरळायचं हे कितपत योग्य आहे, मला असं म्हणायचं आहे. बाबा जे आहे ते आहे, कारण की आपल्याला वाटतं की एखादी गोष्टीवरती आपण व्यक्त व्हावं. मी घाण विषय तर घेतले नाही, बरोबर की नाही? चांगलाच विषय घेतला आणि जे आहे ते आहे. आता प्रेमामध्ये मी तुम्हाला बरेचदा सांगते, आणखीन पण आता मला ह्याच्यात थोडासा विषय ॲड करायचा आहे की जे प्रेम करतात, म्हणजे समजा आता बायको आहे आणि तरी पण एक्स्ट्राचा अफेअर आहे, म्हणजे बायको असताना सुद्धा बाहेर एखादी तुम्ही अफेअर करता, तर तुमचं मग बायकोवरती जास्त प्रेम असतं की बाहेर असणाऱ्या गर्लफ्रेंडवरती जास्त प्रेम असतं? जरा थोडंसं ही कुणीतरी सांग. म्हणजे अशा कितीतरी गोष्टी आहेत आणि असं कितीतरी आपण बघतो की असं होतं जीवनामध्ये. तर मग जास्ती सगळ्यात पहिली तर बायकोच राहते त्याच्या जीवनामध्ये, बरोबर आहे की नाही? त्याच्या जीवनामध्ये त्याच्या बायकोची जागा ही पहिली राहते त्याच्यासाठी. उद्या काही जरी कमी जास्त झालं तरी तो आपला साथ सोडून बायकोकडे जात असतो. तर मग आपण जो मॅरिड आहे, जो ज्याचं लग्न झालेलं आहे ऑलरेडी आणि जो त्याला मुलं बाळं आहेत, त्याचा संसार आहे, तर अशा व्यक्तीशी मला तर म्हणायचं आहे की रिलेशनमध्ये राहूच नाही, राहूच नाही, बिलकुल राहू नये. का माहिती आहे का की त्यांचं कसं असतं माहिती आहे का, आपलं म्हणजे बाबून दुसऱ्याचं म्हणजे कार्टा. आता हेच जर गोष्ट घरात माहिती झाली तर काय करतात, मी तुम्हाला मागे पण शेअर केले की माझ्या मैत्रिणीला घरात घुसून मारण्याचा प्रयत्न केला. तर मग ती गोष्ट चुकीची आहे. म्हणजे आपलं म्हणजे बाबा आणि दुसऱ्याचं म्हणजे कार्ट. तू तुझ्या नवऱ्याला मारू शकत नाहीये, तू तुझ्या नवऱ्याला सोडू शकत नाहीये, म्हणून तू दुसऱ्याच्या घरात घुसून दुसऱ्याच्या लेडीजला किंवा मुलीला मारणार का? तिचं पण चुकीचं आहे. जर मला मन मत माझं असं आहे की माहिती जर असेल तुम्हाला की जर त्याचं लग्न झालेलं आहे, तो मॅरिड आहे, त्याला मुलं आहे, त्याचा संसार आहे, तर शक्यतो किती कितीही बी गिडगिडला, किती बी प्रेम असलं, काही जरी असलं तरी नकार देणे सगळ्यात बेस्ट. सुखी जर राहायचं असेल तर हेच आहे की नकार देणे. का हां, जर रिलेशनमध्ये राहायचं आहे, जर हे करायचं आहे तर बिना लग्नाचा असेल तर ठीक आहे, परंतु लग्नाचा असेल तर चुकीचं आहे. का का चुकीचं आहे माहिती आहे का? ती त्याच्या बायको वेळ आल्यानंतर ती त्याच्या बायकोकडेच जाणार आहे, बरोबर की नाही? वेळ आल्यावर बायकोला साथ देणार आहे आणि वेळ आल्यावर ती तुम्हाला सोडून जाणार आहे. मग अशा गोष्टी करायच्या, पस्तावा करायचा, रडत बसायचं, परत कुटाणी करायचे, परत बलत करायच्या, केसेस टाकायच्या, परत काहीतरी करायचं. त्यापेक्षा जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मूर्खपणा करू नये. माझं असं मत आहे की त्याला बायको लेकरं आहेत आणि तुम्ही त्याच्या गळ्यात पडणं, त्यांना तुमच्या गळ्यात पडणं हे चुकीचं आहे, हे नाही करायला पाहिजे. एक तर बिना लग्नाचा असेल तर ठीक आहे, तुम्ही त्याच्याशी रिलेशनमध्ये राहा, लग्न करा वगैरे वगैरे जे काय असेल ते. परंतु जर तो ल ऑलरेडी मॅरिड असेल तर ते विचार करू नये माझ्या मते, कारण सगळं येऊन त्या मुलीवरती थेपतं परत. म्हणजे काय, ती बाई त्या नवऱ्याला सोडून देत नाही, त्या नवऱ्याला मारझोड बी करत नाही, बस वाद घालत राहते आणि दुसऱ्याच्या घरांमध्ये घुसून त्या महिलांना मारलं जातं. तर हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. चूक एका बाजूची आहे का चूक दोन्ही बाजूची असते? मग सजा फक्त एकट्याच व्यक्तीला का भेटते? एकतर तो आहे तो बी ज्याच्यावरती ती प्रेम करते तोही बायकोकडे सोडून तिला निघून जातो आणि त्याची बायको पण तिला येऊन मारझोड करते. हे कितपत योग्य आहे? म्हणून ते काही गोष्टी करू करायच्याच नाही आहेत. जर करायचं असेल तर जो बिना लग्नाचा आहे तोच आपला आहे.
दुसऱ्याचं घेऊन कधीही पोट भरत नसतं. दुसऱ्याच्या ताटात जेवण करून कधीही पोट भरत नाही. आपलं ताट ही आपलंच ताट असतं आणि आपल्याच ताटात जेवल्यावर पोट भरतं. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि हा विषय ताटासाठी नव्हता, समजून जा. तर म्हणून सांगते, ज्या ज्या मुली असतील, महिला असतील, प्लीज नका, जो ऑलरेडी मॅरिड आहे त्याच्या लफड्यात पडू नका, त्याच्या प्रेमात पडू नका आणि त्याच्याशी रिलेशनमध्ये राहू नका. कारण हे प्रकार होतात आणि बरेच होताना मी पाहिलेले पण आहेत. आणि एक तर माझ्या जवळचंच फ्रेंडचा आहे, मी तुम्हाला सांगितलेलं पण तेव्हा मागे बघा तुम्ही. त्याच्यानंतर आता ते सगळं ब्रेकअप झालेलं आहे आणि तो बघा वेळ आली, बायकोला माहिती झालं, बायकोनं तिला घरात घुसून मारलं वगैरे, सगळे केसेस झाले, कंप्लेंट झाली. ह्याच्यानंतर तो माणूस कुठे गेला? हिच्याकडे आला का? हिची विचारपूस केली का नाही? बायकोपशी घरातच थांबला. मग हे मूर्खपणा आपण नाही करायचा असं म्हणायचं आहे मला, की वेळ आली ना की तो पहिली बायकोचीच साथ देणार, बायकोच्याच बाजूने उभा राहणार. त्यामुळे कशाला आपण अशा गोष्टींमध्ये पडायचे? बाकीचे काही मेलेत का बिना लग्नाचे, बरोबर की नाही? मग तर बरेच असे आहेत की लग्न झा लग्न मुलं बाळं सगळे असतात आणि परत रिलेशनमध्ये राहतात. महिला पण आहेत, पुरुष पण आहेत, परंतु योग्य जे आहे ना ते गोष्टी कराव्यात, मला असं म्हणायचं. बायको आहे तर बाहेर का, बाहेर का आणि बाहेर आहे तर मग लग्न का करता? हे कुठलं तरी चुकीचं नाही आहे का? म्हणजे दोन्ही दगडावरती पाय ठेवल्यावर माणूस तोंडावरती पडतो एवढं तरी माहिती आहे का नाही, बरोबर की नाही? म्हणून दोन्ही दगडावरती पाय न देता एकाच दगडावरती पाय दोन्ही जर दिली तर माणूस तोंडावर कधीही पडत नाही. त्यामुळे जे आहे, जी दिलेलं आहे, जसं आहे तसं स्वीकार करा. दिल्या घरी सुखी राहा, बरं का, उगीच फालतूगिरी करू नका. दिल्या घरी सुखी राहा म्हणजे घरात बायको, बाहेर गर्लफ्रेंड, अशा काही प्रकार करू नका. आणि जर केले ना तर मग ते हँडल करता आलं पाहिजे, बरोबर की नाही? तर कुठंतरी हे चुकीचं आहे. मुलींना आणि महिलांना खास करून मी सांगू इच्छिते की मॅरिड जो लग्न झालेला आहे त्याच्याशी रिलेशनच नको आणि नातच ठेवू नका, चुकीचं आहे ते. आणि एखाद्याचं घर बरबाद करणं याचा पण धब्बा लागतो. चूक भली दोघाची असती पण सगळं लेडीजवर येतं. एक दुसऱ्याचं घर बरबाद केलं, याव केलं, त्याव केलं, तर त्या गोष्टी करायच्याच नाही आहे, बरोबर की नाही? करायचं तर एकाशी प्रेम करायचं, लग्न करायचं, संसार करायचा, त्याच्यासोबतच भांडायचं, पडायचं, झोडायचं कसंही, पण त्याच्यासोबत. तर काही लोकांना असती तोंड मारायची सवय की घरात बायको किती चांगली असली तरी त्यांना बाहेर तोंड मारायची सवय असते आणि तोंड वर करून फिरत असतात मर्दानगी दाखवत, जसे की आमच्या पण आयुष्यात तसा नासका होता. आता विषय नाही आहे पण तरी पण सांगते की तोंड मारायची सवय असते ना, मर्दानगी दाखवायची सवय असते, तो माणूस कधी कुणाचा होत नसतो, तो एकाचा कधीच होत नसतो. त्याला सतरा जणाची रोज व्हायची सवय असते आणि असाच होऊन होऊन ना सतरा जण सोबत गेलेला असतो ना, त्याच्यामुळे ह्याच्यात सतराशे साठ आळ्या किड पडलेल्या असतात अशा लोकांमध्ये. नामर्द असतात पण मर्दानगीचा ढिंडोरा पिटत असतात. माझ्यासोबत चार बायका आहेत, मी चार बायका फिरवतो, मी तुझ्यासारख्या दहा फिरवन, असं उत्तर देत असतात ते उद्धंटपणे. काय तुझ्यासारख्या अजून चार, मला माझा नवरा म्हणायचा तुझ्यासारख्या अजून मी चार फिरवल. चार काय बाबा, तू शंभर फिरवशील, बरोबर की नाही? पण जे तुझ्यासोबत राहते त्यांना माहिती आहे ना तू काय आहे ते, बरोबर ना? फिरव फिरवल फिरवतो म्हणायला काय जाते, पैसे दिल्यानंतर कुणी काही बोलत नसते. परंतु ज्याच्यासोबत तू आयुष्य काढले किंवा ज्याच्यासोबत तू लग्न केले त्याला तर माहिती आहे ना तू काय चीज आहे ती. मर्द आहे ना मर्द आहे. चार बायका फिरवणारा मर्द नसतो रे. संसार करून दाखवतो, बायकोसोबत इमानदार राहतो, बायकोसोबत आयुष्य कडेला नेतो, बायकोला समजून घेतो, बायकोला त्रास देत नाही, तो खरा मर्द. हं? बरोबर की नाही? बायको म्हणून बायकोला दर्जा देतो, ना की कामवाली बाई म्हणून दर्जा देतो, बरोबर की नाही? आणि एक वस्तू आहे, ती वस्तू आणली आपण आणि तिचा यूज झाला पाहिजे एवढंच फक्त. तर अशा नालायक लोक जर असतील तुमच्या आजूबाला बाजूला तर तुमच्या अशा नालायक लोकांपासून लांब राहा. जे दहा दहा फिरवतात ना बायको सोडून, ते कधीच कुणाचे होऊ शकत नाही आणि तो मर्द नसतो. एक मा मात्र सांगते, तो मर्द नसतो. त्यामुळे पापाचा घडा भरलेला असला की माणूस असं जास्त करत असतं आणि तो पापाचा घडा एकदा ना एकदा फुटतो. असा फुटतो की मग नरकासारखा वास येतो, परत जवळ कुत्रंसुद्धा उभा राहत नाही. मग ना पैसा कामाला येतो, ना लोक कामाला येतात, ना गुरूर कामाला येतो, ना माज कामाला येतो, ना मर्दानगी कामाला येते, काहीच येत नाही, बरं का? त्यामुळं जास्त माज करायचा नसतो माणसाने कुठल्याही गोष्टीचा. तर चला फ्रेंड्स, सुरुवात केली कुठं आणि एंड केलाय कुठे, परंतु मला खरोखर सांगते की सचिन आणि आई तुमच्या दोघांच्या मताशी मी सहमत आहे. तर मी कुठल्याही गोष्टी शेअर करणार नाही आहे, म्हणजे माझ्या डिटेल्स देणार नाही आहे त्या व्यक्तीला, आणि मी विश्वास ठेवत नाही. म्हणून तर मी इथं माझं मत मांडलं होतं की मला तुम्ही लोक नक्कीच सल्ला चांगला द्याल हे मला माहिती होतं आणि मी नाही हे करत, कारण मी चेक केले आणि जर बोलेल तुला. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आपापली काळजी घ्या आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you for watching. Bye bye.